Jalgaon Jamod तालुक्यातील वडगाव गड येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित बजरंग गणेश उत्सव मंडळ आणि इतर गावकरी मंडळी यांनी महत्त्वपूर्ण सहभाग राबवला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे दीपप्रज्वलन करून हारार्पण करण्यात आले. शुभम वडोदे, शुभम काळे, समाधान पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकातून शिवाजी महाराज यांचा जीवन परिचय करून दिला. त्यानंतर चिमुकल्यांनी भाषण, नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण मुर्हेसह अनंता सरदार यांनी केले. कार्यक्रमाला उपस्थित गावकरी मंडळींनी चिमुकल्यांना बक्षिसे देऊन त्यांचे प्रोत्साहन केले. शिवजयंती कार्यक्रम उत्सवाला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता ओम उन्हाळे, वडगावगड.
गोष्टी माहित आहे की अफजलखानाचा पतळा करला किंवा अं, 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 याच्या दोन तीन गोष्टी असेल, त्याच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी, दादा समाधान भाऊंनी आपल्याला सांगितलं की परस्त्री माते समान काय आहे. त्यांनी स्वतःच्या अं, त्यांच्या ज्या कुटुंबात असेल किंवा तो पण विचार केला किंवा त्यांच्या याच्यात अं, मावळ्यांमध्ये जर कोणी चुकी केली त्याला पण न जुमानता काय नियम आहे ते प्रत्येकाला सांगण्यासाठी सुद्धा त्यांनी कुठलाच विचार न करता प्रत्येक गोष्टीचा विचार असा केलेला आहे. तर असे कितीतरी उदाहरणं छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत. तर या ठिकाणी समाधान भाऊंनी जे अं, सांगितलं खरंच अमूल्य आहे. खूप खूप धन्यवाद भाऊ, या ठिकाणी आपण दोन शब्द दिल्याबद्दल. तर यानंतर अं, या ठिकाणी.